हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मोबाईल ठेवण्यासाठी लागणारी साईड बॅग, तेही फ आपल्याकडे जे काही शिल्लक कपडे असतील म्हणजे शिवणकामातले राहिलेले वगैरे त्याचा उपयोग करून. तर माझ्याकडे हे असे वेल्वेटचे कापड आहेत, तर त्याचं मी साईड बॅग बनवणार आहे मोबाईल ठेवण्यासाठीची. तर आता हे दोन तुकडे आहेत हे जोडून घेतले, तर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतरनं हा जो आहे हे दोन तीन तुकडे आहेत त्याचा मी बघा कसा वापर करणार आहे ते. तर पाच इंच रुंदी घेतलेली आहे याची आणि उंची घेतलेली आहे नऊ इंच. तर असे डिझाईनवाले जे आहेत ते ते मी दोन तुकडे घेतलेले आहेत. तर इथे आपण यांना बघ बघू शकता तुम्ही, इथं मी कटिंग करून घेतलेलं आहे. वेल्वेटचं कापड थोडं लूज असतं त्यामुळे मी इथं कॅनव्हास पण वापरले. कॅनव्हास, वरचं कापड आणि अस्तर असे मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता हे जे फोल्डिंगसाठी घेतलेले आहे याची रुंदी आहे सहा इंच आणि उंची आहे चार इंच. साठी घेतलेलं आहे मी डिझाईनचं कापड, याची साधारण एक इंच कमी म्हणजे आठ इंच उंची घेतलेली आहे मी. तर आता आपण बेल्ट जो घेतलेला आहे तो बेल्ट मी घेतलेला आहे पंचवीस इंचाचे, हे दोन तुकडे घेतलेले आहेत मी. पंचवीस इंचाचा बेल्ट एकदम परफेक्ट होतो. तर आता आपण हे दोन्ही जे होते जॉईंट ते आपण जोडून घ्यायचे आहेत, कॅनव्हास, अस्तर आणि वरचं कापड आहे ना, जेणेकरून ते सर शिवताना सरकू नये म्हणून फक्त एका साईडचे जे बा बाजू आहे ते जोडून घ्यायचे आहे. तर आता वरचं जे पॅकेट बनवणार आहे आपण त्याचं हे साधारण असं ठेवायचं, पहिल्यांदा अस्तर, त्यानंतर कापड आणि त्यानंतर कॅनव्हास असं ठेवून वरची जी बाजू आहे ती वरची बाजू आपण शिवून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने तुम्ही शिवून घ्या, खूप छान होतो पाऊच, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी कमी वेळामध्ये होतं. आणि तर ह्या अशा पद्धतीनं आणि आता हे सरळ करून घ्यायचं असं, म्हणजे बरोबर मध्ये कॅनव्हास येतं आणि इथे एक श शिलाई मारून घ्यायची. तर ही अशा पद्धतीने शिलाई मी मारून घेतलेली आहे बघा. आता आपण काय करायचं आहे, हे तिन्ही भाग आहेत म्हणजे पॉकेटचा वरचा वरती एक पॅकेट करणार आहे ते फ्रंटचं आणि बॅकचं. तर पहिल्यांदा फ्रंटचा भाग ठेवलेला आहे, त्याच्यावरती जे पॅकेट बनवणार आहे मी डिझाईनवाले दोन्ही एकावर एक ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती हा जो बॅक साईडचा भाग आहे तो ठेवून एका साईड साईडची बाजू आहे ना त्यांची तिथे एक शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीनं.
आता ही शिलाई मारून झाल्यानंतर ना तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. आता हे जे वरचं आहे, वरती जे मी पॅकेट नाही का चार इंचाचं सांगितलं होतं तुम्हाला, तर हे मी असा आकार दिलेला आहे त्याला, तर तुम्ही इथं गोल आकार पण देऊ शकता. तर ह्याला साईडून मी अशा टिपा मारून घेणार आहे या अशा पद्धतीने, आणि ह्याला एक कट मारून घ्यायचेत म्हणजे तो आकार व्यवस्थित येतो. तर हे बघा आता तुम्हाला दिसेल कसं दिसणार आहे हे अशा पद्धतीने. आता हे आपण जे आपण ते जोडलेलं आहे ते एकावरती एक ठेवून त्याच्यावरतीच हे प पॅकेटचं बा वरचं फोल्डिंगचं ठेवून याच्यावरती एक शिलाई मारायची आहे. आता आपण बेल्ट तयार करून घेऊयात. आता बेल्ट तयार झालेला आहे. तर बेल्ट आता जे आपण पाऊचचं वरचं बा पॉकेटचं ते शिवलेलं आहे त्याच्यावरतीच बेल्ट ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आता इथं आपण झीप लावून घ्यायची आहे, म्हणजे चेन लावून घ्यायची आहे. तर साईडची जी बाजू आहे हे अशा पद्धतीने तयार झाले तुम्हाला दिसत असेल. तर साईडची जी बाजू आहे तिथे आपण चेन लावून घ्यायची आहे, शिलाई मारून घ्यायची अशी, आणि वरतून एक दापटीप मारून घ्यायची त्याच्यावरती, म्हणजे चेनमध्ये कापड येत नाही ते. आता हे अशा पद्धतीने दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे म बॅक साईड बघा तुम्ही प्लेन दिसते. आता प्लेन बाजू जी आहे ती चेनची अशी फोल्ड करून जी चेनची दुसरी बाजू आहे ती पण जोडून घ्यायची. हे अशी अशा पद्धतीने बरोबर एकावर एक ती ठेवून चेनवरती आणि त्या बॅक साईडच्या कापडावरती अशी टीप मारून घ्यायची फोल्ड करून. तर आता हे असं दिसेल तुम्हाला. तर आता तुम्ही बघू शकता. आता हे पुन्हा आपण सरळ करूयात. तर सरळ केल्यानंतर ना जी चेन आपण जोडलेली आहे झिप तिथे आपण रनर फिक्स करूया. तर रनर मी फिक्स केलेला आहे बघा तुम्ही बघू शकता. आता पुन्हा हे सुलट करायचे आपल्याला. आता हे पुन्हा आपण सुलट करूया. आता सुलट केल्यानंतर ना काय करायचं, हे दोन साईड ज्या राहिलेल्या आहेत तिथे शिलाई मारून घ्यायची आणि तिथे शिलाई मारल्यानंतर ना एक छोट्या दोन दोन इंचाच्या पट्ट्या घ्यायच्यात आणि त्याने ते जे कापड आहे ना म्हणजे ते फोल्ड करून तिथे पायपिंगसारखं करून घ्यायचं हे अशा पद्धतीनं. आता हे आपली बॅग शिवून तयार झालेली आहे. तर आता आपण हे परत सुलट करून घेऊया.
चेन खोलायची आणि सुलट करून घ्यायची बॅग. तर आता बॅगचा फायनल लुक तुम्ही बघू शकता, अशी आहे ही मोबाईल ठेवण्यासाठीची साईड बॅग. तर तुम्हाला जर ही साईड बॅग आवडली असेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन बॅगचे व्हिडिओ तुम्हाला किंवा शिलाई कामाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.